अंकली ते पंढरपूर पायी आषाढी दिंडीचं प्रस्थान. अंकली येथून अंकली ते पंढरपूर आषाढी वारी पायी दिंडीचं प्रस्थान झालं. महावीर चौक येथून भजनाच्या गजरात गावातील मुख्य रस्त्यावरून विठ्ठल मंदिरात दिंडीचं आगमन झालं. गावातील मान्यवर व भाविकांकडून दिंडीस निरोप देण्यात आला. यावेळी दिंडीचे मार्गदर्शक सुरेश शिंदे यांनी पायी दिंडीबाबत माहिती दिली. दिंडीचे हे विसावे वर्ष असून दिंडीत दररोज पहाटे काकड आरती, भजन तर सायंकाळी हरिपाठ भजन होणार आहे. विठ्ठल दर्शनानंतर परतीचा प्रवास सुरू होणार आहे. दिंडीचं व्यवस्थापन युवक गजानन मंडळाने केलं आहे. भोजन व्यवस्था अण्णाप्पा आचारी, मोर्या डेकोरेशनच्या वतीनं संतोष लोकरे यांनी वाहन व्यवस्था, तायाप्पा खोत यांनी ट्रॅक्टर व्यवस्था, डॉक्टर राजू रायमाने यांच्याकडून वैद्यकीय सेवा पुरवली जाणार आहे, असेही त्यांनी सांगितलं. यावेळी दिंडीचे मार्गदर्शक सुरेश शिंदे, दिंडी चालक महादेव काटे, बाबासाहेब माने, विठ्ठल कोरवी, राजू रायमाने, विजय शिंदे, रमेश कोले, जगन्नाथ काटे, बजरंग धनवडे, संतोष रायमाने, दयानंद कुटोळे, रघु गुमनाळे, राजाराम चौगुले, सुकुमार आंबी, नंदकुमार ममदापुरे, विशाल परीट, प्रीतम शितोळे, मारुती नेरले, कुमार रायमाने, अण्णाप्पा पुजारी, अजित कोळी, महेंद्र शेट्टी, शशिकांत लोकरे, आकाश पवार, रोहित बागडी, युवराज रायमाने, सागर कोठीवाले, राजू लोकरे, विनायक शिंदे, संजय ढंग, हर्षद संगोटे, लक्ष्मी सुतार, ललिता कल्याणी, मंगल सुतार, ललिता स्वामी, मालुताई बनगुते, सुशीला खोत, सावित्री शिंदे, वैशाली शिंदे, रुपा रायमाने, सुचित्रा नेरले, शोभा जोगजे, विमल पवार, अनुसया गायकवाड यांच्यासह वारकरी उपस्थित होते.